कोरोनाच्या भयावह महामारीत स्वतःचा आणि कुटुंबाचा जीव धोक्यात घालून अनेकांचे जीव वाचवणारा सफाईगार कर्मचारी आज 2 महिने उपाशी मरत आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर खलिफे मात्र भूलथापा मारत आहेत. म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या नेतृत्वाखाली बेमुदत धरणे आंदोलनाच्या 9व्या दिवशी महिला सफाईगार कामगार मुख्यमंत्र्यांच्या सावत्र बहिणी म्हणून रात्रभर जागून निषेध नोंदवणार आहेत. रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजे Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. सफाई कामगारांना न्याय पाहिजे. सफाई कामगारांना न्याय पाहिजे. सफाई कामगारांना न्याय पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वसामान्य माणूस जगला पाहिजे, त्याचा कुटुंब काबिला व्यवस्थित चालला पाहिजे. एका बाजूला हा राज्य सरकारचा भुलभुलैया चालू असताना दुसऱ्या बाजूला कामगार वर्ग उपाशी कसा मरल याची पुरेपूर काळजी महाराष्ट्र सरकारने घेतली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण लाडकी बहीण योजना आणून महिलांना 1500 रुपये देऊन आम्ही काहीतरी तुमच्यावरती उपकार करतोय या आविर्भावात राहणारे राज्यकर्ते 1500 रुपये भीक देण्यापेक्षा इथं बसलेल्या सगळ्या माता भगिनींना त्यांना त्यांच्या हक्काचं काम द्या, त्यांना त्यांच्या हक्काचं मानधन द्या, त्यांना त्यांच्या हक्काचा पगार द्या, इतर देयक द्या. या मागणीसाठी गेले 9 दिवस सातारा जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयाच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आजचा 9वा दिवस आहे, मात्र साधा पत्रव्यवहारही जिल्हाधिकारी प्रशासनानं न केल्यानं शेवटी काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. एकतर जिल्हाधिकाऱ्यांना भेटावं तरी लागेल, नाहीतर जिल्हा आरोग्य अधिकारी DHO खलिफेला बुटानं तरी मारावं लागेल, काहीतरी करावं लागेल. ह्या भूमिकेवरती येऊन नाविलाजानं कसलीही अपॉइंटमेंट नसताना अचानकच जिल्हाधिकारी महोदयांची गाठ घेतली. कारण शुक्रवारी ज्यावेळेला उपजिल्हाधिकारी नागेश पाटील साहेबांना भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मंगळवारी तातडीच्या बैठकीचं नियोजन करतो म्हणून, मात्र आजही तातडीच्या बैठकीचं नियोजन झालं नाही. जिल्हा आरोग्य अधिकारी खलिफे जिल्हा परिषदेच्या कार्यालयात AC रूममध्ये बसून आहे. आरोग्य अधिकारी तिकडे एसीमध्ये हवा खात असताना कामगार आयुक्त त्यांच्या कार्यालयामध्ये एसीची हवा खात आहेत. जिल्ह्याचं मायबाप सरकार म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आमच्यासारख्या सर्वसामान्यांना बघितलं असताना जिल्हाधिकारी महोदय यांच्या भावना बोथट झाले की काय म्हणून त्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि भेटीदरम्यान जिल्हाधिकारी महोदयांना सगळ्या गोष्टी सांगितल्यात. चक्री जुगार असेल, मटका असेल, अवैध धंदे असतील, यासोबतच समाजहिताचे प्रश्न आहेत किंवा या महिला वर्गाचा, परिचारकांचा, ज्यांनी 15-15, 20-20 वर्ष आरोग्य विभागात परिचारक म्हणून काम केले, कोरोनाच्या भयानक काळामध्ये स्वतःचा आणि कुटुंबाचा जीव धोक्यात घालून लोकांचे प्राण वाचवले, यांनी लाखो लोकांचे प्राण वाचवले, पण जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याच्या ढिसाळपणामुळं ह्यांचा जीव जायची वेळ आलेली आहे. अशी भयानक परिस्थिती असताना गेंड्याच्या कातडीच्या कुठल्याही अधिकाऱ्याला पाझर फुटायला मागत नाही म्हणून आक्रमक भूमिका घेण्याच्या उद्देशानं या निर्णयावरती आलो आणि या सगळ्या माता भगिनीला घेऊन जिल्हाधिकारी महोदयांची गाठ घेतली. जिल्हाधिकारी महोदयांनी तात्काळ निर्णय घेतला आणि जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करत असताना कामगार नेते किशोर धुमाळ साहेब यांनी एक बाब निदर्शनास आणून दिली. संबंधित ठेकेदार कंपनी जर कामगारांचा पगार देत नसेल तर एका विशिष्ट कलमाखाली त्यांच्या देयकातून या कामगारांना पगार देण्याची प्रोव्हिजन आहे. ही बाब धुमाळ साहेबांनी जिल्हाधिकारी महोदयांच्या निदर्शनास आणली. जिल्हाधिकारी महोदयांनी ती मान्य केली आणि कामगारांच्या समक्षच उपजिल्हाधिकारी नागेश पाटील साहेबांना याबाबत तात्काळ बैठकीचं पत्र काढून झेडपीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि 2 नंबरच्या अवैध धंद्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांना तातडीने पत्र काढून अवगत करण्याच्या सूचना दिल्यामुळे तीव्र आणि उग्रपणे करण्याचा आंदोलनाचा निर्णय आम्ही तात्पुरता स्थगित केलेला आहे. मात्र आंदोलन थांबणार नाही, बरोबर का? हे मान्य का सगळ्यांना? का थांबवायचं आंदोलन? कारण कामगार आयुक्त असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असेल, आम्हाला फक्त कागदाला कागद देत आले त्या कागदामुळं पोट भरत नाही लेकरा बाळांचं. त्यासाठी अन्न लागतं, भूक लागते आणि त्या अन्नासाठी आमच्या काहीतरी तरतूद करा. लाडक्या बहिणी नसतील भल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सावत्र बहिणी म्हणा, पण सावत्र बहिणींना तरी त्यांच्या हाताला हक्काचं काम द्या. आणि मुख्यमंत्री महोदय या महिलांची आर्त किंकाळी आपल्या कानापर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. आंदोलन हे चालूच राहणार आहे जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत. यदा कदाचित हेच आंदोलन जिल्हा परिषदेच्या दालनाच्या बाहेर करावं लागलं तरी बेहतर, मात्र त्यानंतर जर परिस्थिती चिघळली, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर या सगळी जबाबदारी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर खलिफे यांची राहील. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये नटसम्राटाची भूमिका डॉक्टर खलिफे बजावतोय हे आमचं ठाम मत झालेलं आहे. त्यामुळं नटरंगची भूमिका बजावण्यापेक्षा कामगारांच्या हिताची भूमिका बजवायची. देवानं त्या खलिफेला सद्बुद्धी द्यावी अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.